हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? आता सकाळचे वाजलेले आहे साडेनऊ आणि मी रेडी झालेले आहे बाहेर जाण्याकरता. मी कुठे जात आहे आणि कशाकरता जात आहे ते तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये माहीतच पडेल. तर चला मग निघूया. मी आणि माझे सासरे आम्ही दोघेही निघालेलो आहे बाहेर जाण्याकरता. तर ऑटोमध्ये आम्ही बसून घरून निघालेलो आहे. सकाळचं मस्त एकदम फ्रेश वातावरण आणि थंड मस्त हवा आहे. आम्ही लगेचच पोचलो. तुम्हाला आता माहीतच पडेल की आम्ही कुठे पोचलो तर ते. होय, बरोबर आहे, आम्ही सावंगी येथे हॉस्पिटलमध्ये पोचलेलो आहे. आणि आता मी जाणार आहे डेंटल हॉस्पिटलमध्ये. हे सावंगीचे डेंटल हॉस्पिटल आहे. इथे ट्रीटमेंट फार छान होत असते. तुम्ही बघू शकता, मी गार्डनमधून जो रस्ता आहे त्या रस्त्याने आतमध्ये जात आहे. इथले गार्डन आणि इथलं वातावरण खूप सुंदर आहे. हे जे समोर तुम्हाला बिल्डिंग दिसत आहे तिथे दरवर्षी गणपती बसत असतो. यावर्षीसुद्धा इथे खूप सुंदर गणपती बसलेला होता. आणि चला आता आपण जाऊया हॉस्पिटलच्या आतमध्ये. त्याआधी मी तुम्हाला एक थोडं हॉस्पिटलचं व्ह्यू दाखवून देते. तुम्ही बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण आहे इथे आणि गार्डन आणि सर्वीकडे हिरवंगार वातावरण आहे. मी आणि माझे सासरे आम्ही दोघेही निघालेलो आहे आता हॉस्पिटलच्या आतमध्ये जायला. पोचताच सर्वात आधी एंट्री करून घेतली कार्डवरती. आतमध्ये गेल्यानंतर लगेच माझ्या सासऱ्यांची ट्रीटमेंट सुरू झाली. तुम्ही बघू शकता, लगेच त्यांची डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली आणि मला बाहेर बसण्याकरता सांगितले.
ताई, तुम्ही बसूनच
त्यामुळे मी पुन्हा वेटिंग रूममध्ये बाहेर बसले. जवळपास एक ते दीड तास त्यांच्या ट्रीटमेंटला लागला. त्या दरम्यान मी एक ते दोन वेळा आतमध्ये डॉक्टरांकडे जाऊनसुद्धा आली की ट्रीटमेंट कशी सुरू आहे. तर ते ट्रीटमेंट व्यवस्थित सुरू होती, त्यामुळे मी पुन्हा बाहेर येऊन बसले. त्यानंतर बाबाची ट्रीटमेंट कंप्लीट झाली आणि आम्ही हॉस्पिटलच्या बाहेर निघालो. हॉस्पिटलच्या बाहेर निघत होतो त्यावेळेस साधारणतः दोन वाजलेले होते आणि आम्हाला प्रचंड भूक लागलेली होती आणि सोबतच काही औषधसुद्धा बाबांना घ्यायची होती. तर त्याकरता आम्ही डेंटल हॉस्पिटलमधून जनरल हॉस्पिटलच्या साईडने गेलो.
त्यानंतर मेडिकलमधून आम्ही औषध घेतलेल्या आणि औषध घेतल्यानंतर हॉस्पिटलच्या दुसऱ्या गेटमधून बाहेर निघालो. तर आम्हाला प्रचंड भूक लागलेली होती, तर मग ठरवले की नाश्ता करून घेऊया. तर आम्ही येथे गरमागरम सांबार वडा घेतलेला आहे आणि आता आम्ही नाश्ता करत आहे. नाश्ता करत असतानाच वातावरण पावसाचे झाले होते, त्यामुळे लवकरात लवकर नाश्ता करून निघावे असे आम्हाला वाटत होते. घरी जायच्या आधी पाऊस नको लागायला, त्यामुळे आम्ही पटापट नाश्ता केला आणि घराच्या दिशेने निघालो. तुम्ही बघू शकता किती वातावरण पावसाचे इथे दिसत आहे. मी आणि माझे मिस्टर मार्केटमध्ये जाण्याकरता निघालो. थोडे काम असल्यामुळे आम्ही दोघेही मार्केटमध्ये साधारणतः आठ वाजता निघालो. मी सर्व स्वयंपाक वगैरे कामे करून मी आठ वाजता निघाले. त्यानंतर मार्केटमधले काम झाले आणि आम्ही साधारणतः दहा वाजता घरी आलो. आजचा ब्लॉग इतकाच. तोपर्यंत काळजी घ्या. आपण पुन्हा भेटूया उद्या. शुभरात्री. बाय.